दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाचं आरोग्य अगोदरच बिघडलंय, त्याकडे धड पाहिलं देखील जात नाही. अशातच आता नव्या उपजिल्हा रुग्णालयाचा घाट घातला जातोय. जवळपास पस्तीस कोटीची ही इमारत आहे. मात्र आहे त्या रुग्णालयाकडे दुर्लक्ष करून केवळ दुसरी इमारत बांधून काय साध्य होणार हा प्रश्न उरतोच. पाहुयात याबाबतचा हा रिपोर्ट. दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाची दुरवस्था, पस्तीस कोटींच्या नव्या उपजिल्हा रुग्णालयाचा घाट. दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाचं आरोग्य बिघडलेलंच आहे. डॉक्टर नाहीत, स्टाफ नाही, मशिनरी नाहीत अशी अवस्था. अशातच आता नव्या उपजिल्हा रुग्णालयाचा घाट घातला जातोय. पस्तीस कोटीची ही नवीन इमारत उभारली जाते. पण खरंच या इमारतीची गरज आहे का? नावाला इमारत उभारणार की सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार हा प्रश्न आहेच. कारण आताच्या ग्रामीण रुग्णालयात रुग्ण येताना घाबरतायत. आल्या आल्या रुग्णाला गोव्यातल्या बांबोळीलाच पाठवलं जातंय. सुविधांअभावी याकडे पाठ फिरवली जातीये. मग आता उपजिल्हा रुग्णालय का उभारलं जातंय हा प्रश्नच आहे. आहे त्या ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती सुधारली, स्टाफ भरला तर बरेच प्रश्न मार्गी लागणार आहे. यावरून ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी चांगलंच सुनावलंय.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार असताना दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयासाठी सुसज्ज इमारत असावी त्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीने त्यावेळच्या सरकारने इमारत त्या ठिकाणी मंजूर केलेली आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की जुन्या इमारतीमध्येच आताचे सरकार वैद्यकीय सेवा देऊ शकत नाही. जिल्हा नियोजनच्या निधीमधून केलेल्या निधीचा गैरवापर होऊन आज त्या ठिकाणी संपूर्ण स्ट्रक्चर ना खराब झालेलं आहे. त्यातही त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नाहीत, नर्सेस नाहीत. हे संपूर्ण आताच्या युती शासनाचे अपयश आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळी आमचं सरकार येईल त्यावेळी निश्चितच अपूर्ण अवस्थेमध्ये असलेली इमारत आम्ही पूर्ण करून उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देऊन फक्त घोषणाबाजी न करता चांगली वैद्यकीय सेवा देण्याचा आम्ही पूर्णतः प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जी जुनी इमारत आहे ती सुद्धा इमारत तशीच ठेवून त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
उपजिल्हा रुग्णालयात स्टाफ आला तर चांगलंच आहे, मात्र परिस्थिती जैसे थेच राहिली तर जनआक्रोश आंदोलन छेडू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते वैभव इनामदार यांनी दिलाय.
दोडामार्ग तालुक्यात ग्रामीण रुग्णालय या रुग्णालयामध्ये अद्याप एकही सुविधा नाही. डॉक्टर आहेत ते एक डॉक्टर आहे आणि आता मला वाटतं एक दोन डॉक्टर आता आणले, पण त्यात जी एमर्जन्सी सुविधा पाहिजेत लोकांना ती सुविधा त्या ठिकाणी नाही.
डिलिव्हरीचे पेशंट त्या ठिकाणी होत नाही. म्हणजे ते रुग्ण पाहिजे, आपलं डॉक्टर पाहिजे, ते डॉक्टर त्या ठिकाणी नसल्यामुळे आज रुग्णाची अवहेलना त्या ठिकाणी होत्या. क्षुल्लक कारणासाठी गोव्यात रेफर केलं जातं आहे ते गोष्टीसाठी. आणि आज या ठिकाणी दोडामार्गात पस्तीस कोटीचे या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय उभारते. जन आक्रोश आंदोलनाच्या यशामुळे हे पस्तीस कोटीचे रुग्णालय या ठिकाणी उभारले जाते, पण या ठिकाणी सुविधाच नाहीत पहिलेच्या हॉस्पिटलमध्ये. आणि आता हे जे एवढं मोठं हॉस्पिटल उभारून त्या सुविधा देतील का? तसंच त्या ठिकाणी स्टाफ, जो आरोग्याचा स्टाफ, ते डॉक्टर असून दे, नर्स असून दे, काय असून दे, या ठिकाणी आता सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाहीत आहेत आता ग्रामीण रुग्णालय. आणि भविष्यात हे उपजिल्हा रुग्णालयात सुद्धा उपलब्ध होतील त्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. तसेच त्या रुग्णालयाबरोबर स्टाफसाठी राहण्यासाठी या ठिकाणी सुविधाच या ठिकाणी केल्या नाहीत, या स्टाफसाठी राहण्यासाठी ते सुद्धा नियोजन केलेलं नाही. मग येणारा स्टाफ, येणारे डॉक्टर कुठे थांबतील हा सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. आता जे स्टाफ जे आहेत ते राहतात, त्यांची इमारत गळती आहे, याचा व्हिडिओ सुद्धा या ठिकाणी बनवलेला. म्हणजे ही एकंदरीत दोडामार्ग तालुक्याची आरोग्य दृष्टीने या ठिकाणी केलेली अवहेलना म्हणता येईल. आणि हा जर पस्तीस कोटीचा खर्च करतायत, त्यात जर स्टाफ आला तर योग्य असेल, नाही तर भविष्यात डॉक्टर आणि स्टाफ आणि सुविधा उपलब्ध करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आंदोलन करावं लागेल. ही एक या ठिकाणी निदर्शन सरकारच्या निदर्शनास देण्याची या ठिकाणी अत्यंत गरज आहे.
दोडामार्गातील या रुग्णालयाअभावी मोठा त्रास इथल्या जनतेला सहन करावा लागतोय. लोकप्रतिनिधींचं झालेलं दुर्लक्ष याला कारणीभूत ठरतंय अशा भावना आहे. केवळ रुग्णालयाच्या इमारती बांधून लोकांचा जीव वाचणार नाही, तर तशा सुविधाही उपलब्ध करायला हव्यात. आता नव्या उपजिल्हा रुग्णालयाचं नेमकं काय होतंय हे पाहावं लागणार. लव परब, kokansad live, Dodamarg. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.